जो देश पुरुषांच्या बरोबरीनं सर्व क्षेत्रात महिलांनाही संधी देतो त्या देशाची क्षमता असंख्य पटीनं वाढते, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत करिअप्पा मैदानावर आयोजित पीएम एनसीसी रॅलीत त्यांनी आज राष्ट्रीय छात्रसेनेच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावर्षी आपण पंचाहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. त्यानिमित्त कर्तव्य पथावर नारी शक्ती केंद्रित पथसंचलन आपण पाहिलं. भारताच्या मुली काय चमत्कार करत आहेत हे जगानं काल पाहिलं. आता आपल्या कन्यांचा सहभाग केवळ सांस्कृतिक कार्यक्रमांपर्यंत मर्यादित नाही, तर भारताच्या मुली जल, स्थल, नभ आणि अंतराळातही आपलं कर्तृत्व गाजवत आहेत. मात्र हे अचानक साध्य झालेलं नाही. दहा वर्ष सातत्यानं केलेल्या प्रयत्नांचा हा परिणाम आहे, असं पंतप्रधान म्हणाले.
युवा साथियों, समाज के दूसरे सेक्टर्स में भी बेटियों की भागीदारी निरंतर बढ़ रही है. गांव-गांव में बैंकिंग हो, इंश्योरेंस हो, इससे जुड़ी सर्विस डिलीवरी में भी बड़ी संख्या में हमारी बेटियां ही है. आज स्टार्टअप्स हो या सेल्फ हेल्प ग्रुप्स, हर क्षेत्र में बेटियां अपनी छाप छोड़ रही है. युवा साथियों, बेटों और बेटियों के टैलेंट को जब देश बराबरी का अवसर देता है तो उसका टैलेंट पूल बहुत बड़ा हो जाता है. यही तो विकसित भारत के निर्माण की सबसे बड़ी ताकत है. आज पूरी दुनिया की ताकत भारत के इस टैलेंट पूल पर
या रॅलीत व्हायब्रंट व्हिलेजेसमधले चारशे सरपंच आणि बचत गटाच्या शंभरपेक्षा जास्त महिलाही सहभागी झाल्या आहेत, असं पंतप्रधानांनी सांगितलं. दरवर्षी ही रॅली अधिकाधिक वैश्विक बनते आहे. यंदा या रॅलीमध्ये चोवीस देशांमधले कॅडेट्स सहभागी झाले असं सांगत या सर्व कॅडेट्सचं पंतप्रधानांनी स्वागत केलं. विकसित भारत तुमच्या स्वप्नांना साकार करणारा असेल आणि म्हणूनच यामध्ये तुमची भागीदारी अतिशय महत्त्वाची आहे, असं पंतप्रधान म्हणाले. देशात झालेल्या डिजिटल क्रांतीचा सर्वाधिक लाभ युवा पिढीला मिळतो आहे असं सांगत युवकांनी डिजिटल इंडिया आणि स्टार्टअप्सचा लाभ घ्यावा असं आवाहन पंतप्रधानांनी केलं.
जैसे युवाओं के लिए है. ये दोनों अभियान भारत के युवाओं को रोजगार के नए अवसर दे रहे हैं. सरकार के प्रयासों से बीते दस वर्षों में भारत की डिजिटल इकोनॉमी हमारी युवा शक्ति की नई ताकत बनेगी, हमारी युवा शक्ति की नई पहचान बनेगी.
या कार्यक्रमाला संरक्षण मंत्री राजनाथ सिंह उपस्थित होते.